शासनाचे समाजोपयोगी उपक्रम प्रभावीपणे राबवण्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या देऊळवाडी ग्रामपंचायतीनं स्वच्छता मोहीम राबवली. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत गावात स्वच्छतेबाबत जनजागृती करून ही मोहीम राबवली. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांनी गावातून जनजागरण फेरी काढत स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. भुदरगड तालुक्यातील देऊळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत गावात व्यापक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेदरम्यान ग्रामस्थांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. अस्वच्छतेमुळे आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांविषयी जनजागरण करण्यात आलं. विठ्ठल मंदिर, पाटील गल्ली, अंगणवाडी आणि केदारलिंग मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसंच अंगणवाडी परिसरातील झाडं झुडपं तोडून परिसर स्वच्छ आणि चकचकीत केला. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून स्वच्छता जनजागरण फेरी काढली. या मोहिमेत सरपंच सुनीता पाटील, उपसरपंच कविता सावर्डेकर, ग्रामपंचायत सदस्य सुभाष पाटील, सुनीता पाटील, बाबुराव पाटील, संगीता कांबळे, ग्रामविकास अधिकारी कुलदीप देसाई, मुख्याध्यापक शिवाजी डाकरे, सर्जेराव पाटील, विशाल पाटील, लीला पाटील, मेघा पाटील, सुचिता गुरव यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.